Audio Jungle.
सामाजिक न्याय दिनी वसंत आश्रम शाळेच्या गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार करण्यात आला. परभणी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त सव्वीस जून रोजी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय परभणी यांच्या वतीने आयोजित कार्यक्रमात परभणी शहरातील वसंत आश्रम शाळेच्या दहावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. श्री शिवाजी महाविद्यालयाच्या सांस्कृतिक सभागृहात संपन्न झालेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी परभणी महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव तसेच सहाय्यक समाज कल्याण आयुक्त राजू येडके, जिल्हा समाज कल्याण अधिकारी श्रीमती भोजने व इतर मान्यवरांची उपस्थिती होती. यांच्या उपस्थितीत हा सत्कार करण्यात आला. शाळेचे विद्यार्थी अभिषेक रमेश पोहकर तसेच प्रथमेश महादेव राठोड या दोन्ही गुणवंतांना सन्मानित चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यावेळी विशेष करून शाळेच्या वतीने राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा सजीव देखावा देखील सादर करण्यात आला होता. या प्रसंगी संस्थेचे सचिव डॉक्टर प्रवीण दाडवे, माध्यमिक मुख्याध्यापिका गीता लेडे, प्राथमिक मुख्याध्यापक परशुराम जाधव, विलास वानरे, राम गारकर, बबनराव धाडवे, निलेश यादव, विलास नरवाडे यांची उपस्थिती होती.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे एकावन्नाव्या जयंतीचा हा अं, उत्साह सोहळा अं, आपला समाज कल्याण विभाग यांच्या वतीनं आज छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये साजरा होतो. समतेचे पुरस्कर्ते आणि आरक्षणाचे जनक ज्यांना म्हटलं जातं अशा राजर्षी शाहू महाराजांच्या या आजच्या जन्मदिनी आपण संकल्प एवढंच करणं अपेक्षित आहे की सामाजिक समता हा फक्त कागदावरचा विषय नाही, ती प्रत्यक्षात समाजामध्ये आली पाहिजे. त्यासाठी शासन प्रशासन म्हणून अहोरात्र प्रयत्न केला जातो, मात्र जनतेनेही त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं. त्याचबरोबर शिक्षण हा सगळ्यात सामाजिक समतेस प्रस्तावित करण्याचा एक फार मोठा माध्यम आहे. जास्तीत जास्त अं, शिक्षण घेणं, शिक्षक घेण्यासाठी प्रयुक्त अं, उद्युक्त करणं यासाठी शासनही कटिबद्ध आहे. आणि आजच्या दिवशी मी पुन्हा एकदा सर्व सामाजिक समता दिन साजरा करणाऱ्या, त्या सहभागी होणाऱ्या सर्व नागरिकांना मी शुभेच्छा देतो.
आंतरराष्ट्रीय मादक दिन होता, हे होळी करण्यात आली होती. तरुण देखील व्यसनाधीन होत आहे.
आज आज आंतरराष्ट्रीय अ, जो व्यसन आहे त्याच्या मुक्तीचा दिवस आहे. अ, वेगवेगळ्या पद्धतीनं व्यसन अ, हा सवय लावणारे वेगवेगळे घटक निर्माण होत आहेत. त्याच्यामध्ये आता सबस्टन्स अब्यूज हा फक्त एक काही तंबाखू गुटखाच्या पुरता मर्यादित राहिलेला नाही. त्याच्यामध्ये आता काही इलेक्ट्रॉनिक सिगारेट नावाचा प्रकारही आलेला आहे किंवा पारंपरिक पद्धतीचे काही गोष्टी आहेत. पण याच्यापासून विद्यार्थी दशेपासूनच हा एक सबक किंवा हा धडा मिळणं फार गरजेचं आहे. विद्यार्थ्यांनी याच्यापासून दूर राहणं आणि याच्यामध्ये न मिसळता स्वतःचं आयुष्य हे निरोगी, समृद्ध, संपन्न अशा पद्धतीने जगण्यासाठी त्यांना आजच्या दिवशी त्यांना संदेश आहे आणि तसे त्यांना नि- निरोगी आणि समृद्ध आयुष्य जगण्यासाठी सुद्धा शुभेच्छा.
जून छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचा जन्मदिन पूर्ण भारतभर आपण सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा करतो. परभणी जिल्ह्यातील सर्व नागरिकांना या सामाजिक न्याय दिनानिमित्त मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छा देतो. छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या जीवन चरित्रातून जी समतेची, सामाजिक न्यायाची जी मूल्य तत्वे दिलेली आहेत ते येत्या पिढीने अंगीकारावी आणि त्यांच्या घालून दिलेल्या मार्गावर चालावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा आपणा सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो.
विद्यार्थ्यांसाठी काही स्पर्धा वगैरे या निमित्ताने आयोजित करण्यात आली?
विद्यार्थ्यांसाठी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण परभणी यांच्या मार्फत आम्ही शाहू महाराजांचे जीवन व कार्य या विषयावरती निबंध स्पर्धा आयोजित केलेली आहे. या जो गट आहे, इयत्ता पाचवी ते बारावी पर्यंतच्या परभणी जिल्ह्यातील सर्व विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवावा आणि येत्या तीस तारखेपर्यंत सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभाग परभणी यांच्याकडे आपला निबंध सादर करावा. याच्यामध्ये रोख स्वरूपामध्ये अनेक बक्षिसं ठेवण्यात आलेली आहेत. या निमित्तानं मी सर्व इयत्ता पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना आवाहन करतो की मोठ्या प्रमाणामध्ये आपण या खुल्या निबंध स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवावा.
आज अ, सहाय्यक आयुक्त कार्यालय स- समाज कल्याण विभाग परभणी यांच्या मार्फत सामाजिक न्याय दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये अ, वसंत आश्रम शाळेने अ, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थ्यांनी सह आनंद या ठिकाणी सहभाग नोंदवला आहे. शाहू महाराजांचं जिवंत सजीव देखावा या ठिकाणी आम्ही या ठिकाणी सादरीकरण केलंय. आज सामाजिक न्याय विभागाच्या विद- वतीने आमच्या शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार देखील करण्यात आला आणि आजचा हा कार्यक्रम अतिशय आनंद आनंदामध्ये या ठिकाणी साजरा करण्यात आला.
काय सांगाल सर, आज विद्यार्थ्यांमध्ये शाहू महाराजांचा तो समतेचा विचार करणं गरजेचं आहे. आपल्या शाळेच्या माध्यमातून विविध उपक्रम घेऊन विद्यार्थ्यांना कार्यशील कर्तृत्व अ, केंद्र, अ, केलं जातं. काय सांगाल या निमित्ताने?
सर, फुले, शाहू, आंबेडकर यांना अभिप्रेत अ, समता, बंधुता, समानता या अनुषंगाने आमची वसंत आश्रम शाळेमध्ये अ, सर्व धर्म सम समभाव भावनेच्या माध्यमातून सर्व समाजातील, सर्व जातीतील विद्यार्थ्यांना या ठिकाणी शिक्षण दिलं जातं आणि याचं द्योतक म्हणून आज आमची शाळा गेल्या तीस वर्षापासून या ठिकाणी शिक्षण क्षेत्रात काम करत आहे आणि गोरगरीब अ, घरातील विद्यार्थ्यांना या ठिकाणी शिक्षण देण्याचं काम आमचं. मी आज सामाजिक न्याय दिनाच्या निमित्तानं आपल्या परभणी जिल्ह्यातील समस्त नागरिकांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.